दंडवत प्रणाम. स्थान वंदन करीत आहोत. दंडवत दंडवत. श्री दत्तात्रय प्रभू श्री चक्रपाणी महाराज दोन्ही देवा भेटी श्री चरणांकित स्थान माहूरगड स्थान वंदन करीत आहोत. सर्व भक्तजन प्रभू श्री चक्रधर स्वामी आणि चक्रपाणी आणि दत्तात्रय प्रभू यांचे दर्शन घेत आहेत.
कच्च्या रस्त्यावर तिथं आहे वनदेव. वनदेव कच्च्या रस्त्यापासून ही दुई देवाची भेट झाली. त्या खालून वरी येत होते पहिले, आता आता झाला रस्ता वरी.
पहिलं दत्तात्रय प्रभूचे दर्शन घेण्यासाठी येण्यासाठी ह्या पायऱ्या होत्या, सर्वजण यानेच येत होते. आता एक साईड डायरेक्ट वर गडावर गाडी येते, पाहू शकता पायऱ्या. पहिलं दर्शनासाठी येण्यासाठी याच पायऱ्याचा वापर केला जात होता.
गाडी इकडून आली आमची शूटिंग घे आमची बी रे. आमची बी घे रे शूटिंग. डोंगरात आम्ही चाललो बघ आता डोंगर आणि आम्हाला एकच डोंगर आम्ही.
पाहू शकता माहूरगड.
कशी माळ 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 आहे कशी कशी गाडी आली ते कळणार झालंय आपल्याला कोण्या माळावर कशी आहे. किती दूर वाटतं.
भव्य नजारा आहे निसर्गाचा,
तशी आली त्या माळाच्या पलीकडून तशी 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 अशी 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 म्हणत
हे माळवाला तिच्या पोटानं, असं केलं.
पाहू शकता.
त्या का तिथं नाही वाटत, त्या का इकडून आहे, त्या का इकडं आहे.
चला घ्या दर्शन घ्या, चला.
झालं का
हा दर्शन घ्या, दर्शन चला.
हा रेणुका त्या माळाला, अनुसया एका माळाला.
अनुसया माता मंदिर हेच आहे की अजून कुठं जाता आता? हा
ती रेणुका आहे, ही इथं मारुतीच आहे आणि ती तिथं लांब पलीकडे अनुसायचं पलीकडे.
आपलं मध्ये मंदिर आहे, बंद केलं.
याच्या याच्यात नाही अनुसया. तिला मग ही टेकडी सोडून पलीकडे टेकडी जाते.
मग अनुसया माता मंदिर तिथून 2 किलोमीटर म्हणले हो फक्त.
हा, हा, हा. लांब.
मग तिकडे असेल अजून 2 किलोमीटर पुढे.
हा. आणि हे जी लागते ती ते इथं लागते ते देवीचं.
भांडे तर खंडी खंडीचे भांडे
उगाच म्हणतेस का पहिलं जे म्हणतेस ते पूर्वीचे भांडे ते का आताचे आहेत का? माहूरगडामध्ये काय
सव्वा खंडीचा ते हे होता म्हणे.
हा.
आता नाही, पाणी वाढत. नाही, पाणी वाढ आधी एकदा, नंतर एकदा.